नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व गुन्हे शोध अभिनंदन नाशिक रोड सेवादल बॉल्को काँग्रेसच्या वतीनं नाशिक रोड पोलीस निरीक्षक व गुन्हा शोध अभिनंदन नाशिक रोड परिसरातून चोरीला गेलेल्या अनेक मौल्यवान वस्तू व मोबाईल फोन नाकरोड पोलीस निरीक्षक व माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शोध विभागाला या मौल्यवान वस्तू शोधण्यात यश आलं मिळालेल्या योग्य त्या मालकापर्यंत नाशिक रोड पोलीस स्टेशनने सुपूर्त केल्या या गोष्टीची दखल नाशिक काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड व सेवा दल शहराध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केलं याप्रसंगी नाशिक रोड सेवा दल बॉल्क काँग्रेस अध्यक्ष सिद्धार्थ कांगुर्डे यांनी पोलीस निरीक्षक अशोक गिरी पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग पोलीस हवालदार नाईकवाडे विशाल साळुंके संदीप पवार हेमंत मेंढे राहाणे गावळे मेहेंदळे साळी व इतर सर्व शोध पथकाचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं यावेळी उमेश चव्हाण ज्ञानेश्वर चव्हाण लहू जाधव राजेश करंडे सिराज खान राजेश बनसोडे सुहास गांगोडे जाहिद अली आदी कार्यकर्ते उपस्थित होते